1979 सालची गोष्ट आहे.
1979 सालची गोष्ट आहे.
महानत्यागी बाबा जुमदेवजी हे त्यांचा मुलगा डॉक्टर मनोहर ठुबरीकर यांच्याकडे अमेरिकेतील येथे शॉरलॉट सॅव्हिलला गेले होते.
महानत्यागी बाबा जुमदेवजी हे त्यांचा मुलगा डॉक्टर मनोहर ठुबरीकर यांच्याकडे अमेरिकेतील येथे शॉरलॉट सेव्हिलला गेले होते.
त्यावेळी संपूर्ण जगात skylab नावाचे फार मोठे वादळ उठले होते.
त्यावेळी संपूर्ण जगात skylab नावाचे फार मोठे वादळ उठले होते.
त्यामुळे जग अंधाराच्या छायेत पसरले होते.
त्यामुळे जग अंधाराच्या छायेत पसरले होते.
skylab ही अमेरिकन सरकारने नासा संस्थेद्वारा अंतर्गत तयार केलेली वातावरणीय शास्त्रीय चाचणी घेणारी प्रयोगशाळा.
skylab ही अमेरिकन सरकारने नासा संस्थेद्वारा अंतर्गत तयार केलेली वातावरणीय शास्त्रीय चाचणी घेणारी प्रयोगशाळा.
या शाळेवर नासाचे नियंत्रण होते.
या शाळेवर नासाचे नियंत्रण होते, परंतु काही कारणास्तव skylab टेक्सासमध्ये ज्या मशीन नियंत्रण ठेवल्या जात होत्या तिच्यात दोष निर्माण झाला आणि नासाचे त्या स्कायलॅबशी असलेले नियंत्रण संपुष्टात आले, किंबहुना संपर्क तुटला.
परंतु काही कारणास्तव skylab टेक्सासमध्ये ज्या मशीन नियंत्रण ठेवल्या जात होत्या तिच्यात दोष निर्माण झाला आणि नासाचे त्या स्कायलॅबशी असलेले नियंत्रण संपुष्टात आले, किंबहुना संपर्क तुटला. ही skylab ज्या ठिकाणी पडणार तेथे फार मोठी जीवहानी होणार होती, म्हणून संपूर्ण जग घाबरले होते.
ही skylab ज्या ठिकाणी पडणार तेथे फार मोठी जीवहानी होणार होती, म्हणून संपूर्ण जग घाबरले होते.
विशेषतः भारत, ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, श्रीलंका हे देश खूपच घाबरले होते, कारण skylab ही या भागातच कार्यरत होती.
विशेषतः भारत, ऑस्ट्रेलिया, बांगलादेश, श्रीलंका हे देश खूपच घाबरले होते, कारण skylab ही या भागातच कार्यरत होती.
या स्कायलॅबला वरच्यावर निष्क्रिय करावी, ती खाली पडू नये यासाठी अनेक वैज्ञानिक नाना प्रकारचे कार्य रात्रंदिवस करीत होते.
या स्कायलॅबला वरच्यावर निष्क्रिय करावी, ती खाली पडू नये यासाठी अनेक वैज्ञानिक नाना प्रकारचे कार्य रात्रंदिवस करीत होते.
अमेरिकेने याकरिता रशिया वैज्ञानिकांची खास करून मदत मागितली.
अमेरिकेने याकरिता रशिया वैज्ञानिकांची खास करून मदत मागितली.
काही लोकांना त्यांच्या आत्मिक शक्ती आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनासुद्धा ती skylab अंतरावरच राहावी, ती खाली पडू नये याकरिता त्या शक्तीचा उपयोग करावा असेही प्रयत्न केले.
काही लोकांना त्यांच्या आत्मिक शक्ती आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सुद्धा ती skylab अंतरावर राहावी, ती खाली पडू नये याकरिता त्या शक्तीचा उपयोग करावा असेही प्रयत्न केले.
त्यावेळेस बाबा शॉर्टलाट सॅव्हिलला होते.
त्यावेळेस बाबा शॉर्टला सॅव्हिलला होते.
तेथे डॉक्टर म्हणून बाबांशी या बाबतीत चर्चा केली.
तेथे डॉक्टर म्हणून बाबांशी या बाबतीत चर्चा केली.
बाबांचा मुलगा बाबांना म्हणाले, याकरिता आपण काही प्रयत्न करू शकतो का?
बाबांचा मुलगा बाबांना म्हणाले, याकरिता आपण काही प्रयत्न करू शकतो का?
यासंबंधी मार्गदर्शन करतात.
यासंबंधी मार्गदर्शन करतात.
बाबांच्या मुखकमलातून असे शब्द निघाले की तू 3 दिवस भगवंताला विनंती कर, देवी शक्तीमुळे काही घडू शकते.
बाबांच्या मुखकमलातून असे शब्द निघाले की तू 3 दिवस भगवंताला विनंती कर, देवी शक्तीमुळे काही घडू शकते.
स्कायलॅबमुळे कोणाचेही नुकसान होणार नाही.
स्कायलॅबमुळे कोणाचेही नुकसान होणार नाही.
ती अशाच ठिकाणी पडेल की जेथे मनुष्यहानी होणार नाही.
ती अशाच ठिकाणी पडेल की जेथे मनुष्यहानी होणार नाही.
याशिवाय त्यांना हेही सांगितले की वरीलप्रमाणे घडल्यास अमेरिकन सरकार गरिबांना काय मदत करेल.
याशिवाय त्यांना हेही सांगितले की वरीलप्रमाणे घडल्यास अमेरिकन सरकार गरिबांना काय मदत करेल.
बाबांनी सांगितल्याप्रमाणे
बाबांनी सांगितल्याप्रमाणे
डॉक्टर मनोने 3 दिवस परमेश्वराजवळ विनंती केली आणि नंतर मनाशी विचार केला की आपली प्रतिष्ठा बघून अमेरिकन सरकारशी कसे बोलावे.
डॉक्टर मनोने 3 दिवस परमेश्वराजवळ विनंती केली आणि नंतर मनाशी विचार केला की आपली प्रतिष्ठा बघून अमेरिकन सरकारशी कसे बोलावे.
जरी भगवंताचे कार्य आहे म्हणजे आध्यात्मिक शक्ती आहे तरी तो जादूटोणाचा प्रकार दिसतो, परंतु त्यांनी मनाशी दृढ विचार केला आणि हिंमत करून प्रथम नासाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर बोलणी केली.
जरी भगवंताचे कार्य आहे म्हणजे आध्यात्मिक शक्ती आहे तरी तो जादूटोणाचा प्रकार दिसतो. त्यांनी मनाशी दृढ विचार केला आणि हिंमत करून प्रथम नासाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर बोलणी केली.
त्यानंतर स्कायलॅब इन्चार्जशी ते बोलले.
त्यानंतर स्कायलॅब इन्चार्जशी ते बोलले.
त्यांनी त्यांना सांगितले की आपण चर्चमध्ये जाता म्हणजे परमेश्वरास मानता, त्याचप्रमाणे आम्ही पण एक परमेश्वरास मानतो.
त्यांनी त्यांना सांगितले की आपण चर्चमध्ये जाता म्हणजे परमेश्वरास मानता, त्याचप्रमाणे आम्ही पण एक परमेश्वरास मानतो.
आमच्या अनेक वर्षाच्या अनुभवाने हे नक्की सांगू शकतो की परमेश्वर विनंतीला मान देतो.
आमच्या अनेक वर्षाच्या अनुभवाने हे नक्की सांगू शकतो की परमेश्वर विनंतीला मान देतो.
आमच्या बाबांनी हजारो लोकांच्या या परमेश्वरी देवी शक्तीचा फायदा दिला आहे.
आमच्या बाबांनी हजारो लोकांच्या या परमेश्वरी देवी शक्तीचा फायदा दिला आहे.
आम्ही या स्कायलॅब निष्क्रियकरिता विनंती करू शकतो.
आम्ही या स्कायलॅब निष्क्रियकरिता विनंती करू शकतो.
त्याकरिता आम्हाला 3 दिवसाची मुदत लागेल.
त्याकरिता आम्हाला 3 दिवसाची मुदत लागेल.
टेक्सामध्ये स्कायलॅब कुठे आहे हे ज्या कळते त्या मशीनला आम्ही
टेक्सामध्ये स्कायलॅब कुठे आहे हे ज्या कळते त्या मशीनला आम्ही
पाहून फायदा झाल्यास आपल्या अमेरिकन सरकारला 1 लाख डॉलर्स गरिबाच्या फंडाला दान द्यावे लागतील आणि असा करारनामाही लिहून द्यावे लागेल.
पाहून फायदा झाल्यास आपल्या अमेरिकन सरकारला 1 लाख डॉलर्स गरिबाच्या फंडाला दान द्यावे लागतील आणि असा करारनामाही लिहून द्यावे लागेल.
त्यानंतर त्यांनी आपापसात विचार केल्यावर तेथील प्रमुख सरकारी अधिकारी स्कायलॅब प्रोजेक्ट यांनी डॉक्टर मनोंना फोन केला.
त्यानंतर त्यांनी आपापसात विचार केल्यावर तेथील प्रमुख सरकारी अधिकारी स्कायलॅब प्रोजेक्ट यांनी डॉक्टर मनोंना फोन केला.
त्यांनी मदतीबद्दल आभार मानले आणि सांगितले की तुम्ही प्रयत्न करू शकतात, पण सरकार कायद्याप्रमाणे देवी शक्तीच्या दान देता येत नाही, देता येत नाही.
त्यांनी मदतीबद्दल आभार मानले आणि सांगितले की तुम्ही प्रयत्न करू शकता, पण सरकार कायद्याप्रमाणे देवी शक्तीच्या दान देता येत नाही, देता येत नाही.
ही बाब डॉक्टर मनोंना बाबांना सांगितले तेव्हा तेव्हा बाबाच्या मुखातून असे शब्द निघाले की जरी त्यांनी मदत केली नाही तरी स्कायलॅब खाली पडल्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही आणि ती अशाच ठिकाणी पडेल की जेथे मानव जाती राहत नाही.
ही बाब डॉक्टर मनोंना बाबांना सांगितले तेव्हा बाबाच्या मुखातून असे शब्द निघाले की जरी त्यांनी मदत केली नाही तरी स्कायलॅब खाली पडल्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही आणि ती अशाच ठिकाणी पडेल की जिथे मानव जाती राहत नाही.
बाबांचे हे शब्द लगेच 3 दिवसानंतर खरे झाले.
बाबांचे हे शब्द लगेच 3 दिवसानंतर खरे झाले.
ती स्कायलॅब ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यामधील हिंदी महासागरात पडली.
ती स्कायलॅब ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यामधील हिंदी महासागरात पडली.
त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवहानी झाली नाही आणि संपूर्ण जगाच्या सुटकेचा निश्वास टाकला.
त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवहानी झाली नाही आणि संपूर्ण जगेच्या सुटकेचा विश्वास टाकला.